पुनम्या आणि निलिया टकूरच बसलेली का नाही? सकाळी पुनमीनं माझा पसारा सगळा किचन मधलं बाहेर फेकला, तर तुझ्या ईर्षीवर मी सकट बादरणीनं चटणीचा व्यवसाय चालू केलाय. मित्रांनो, मला फुल सपोर्ट करावं. मला लय म्हणजे लय टेन्शन आहे बघा. काय करायचं, या बिचाऱ्याने मला बाहेर काढलंय.
मला आज इतका राग आलाय. त्यांनी लय मोठी गद्दारी केली आहे आणि मी भाऊ भाऊ चांगला म्हणत होतो. मी या घराला किती कष्ट केलं आणि शेवटी मला यानं हिशोब दाखवलाच नाही. बायकोच्या नावावर यानं पैसे टाकले. तर कळलं का पूजे? म्हणून आम्ही आता चटणीचा व्यवसाय चालू केला आहे, काळा झणझणीत मसाला. तुम्ही नुसतं एकदा ऑर्डर करा, एकदा करा. आपला WhatsApp number, PhonePe number, Google Pay number हा एकच आहे. तर आपला नंबर काय माहीत आहे तुम्हाला? 9503627101 आहे. पुन्हा एकदा सांगतो, 9503627101 हा नंबर आहे. ह्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप आहे, ह्याच्यावर तुमचा संपूर्ण डिटेल ॲड्रेस टाकायचा, पिनकोड टाकायचा, मोबाईल नंबर टाकायचा आणि व्हॉट्सअपला पाठवून द्यायचं. आणि आपल्या मसाल्याची किंमत किती माहिती आहे का? 700 रुपये किलो आहे.
पुनमीच्या ईर्षीवर मी सकट चटणी चालू केली.
हा, एकदा एकदा घेऊन बघा.
एकदा झणझणीत बेत तुम्हाला करायचा माझ्या चटणीचा आणि सांगायचं मला.
आणि एका जरीला फोन जर नाही लागला तरी व्हॉट्सअपला तुम्ही ऑर्डर टाकायची आणि फोनपेला किंवा गुगल पेला तुम्ही जर पेमेंट केलं ना, त्याचा स्क्रीनशॉट काढायचा आणि व्हॉट्सअपला टाकायचा.
व्हॉट्सअपला आणि आम्हाला टाकायचा.
तुम्हाला 4च दिवसात कुठं बी असू द्या, घरपोच मसाला मिळणार बघा.
4 दिवसात अजून.
अति जलद सेवा, तुम्हाला कुरिअर ना जागेवर पोचणार, चिंता करायची नाही बिलकुल सुद्धा.
हा.
पुनमे आणि निलिया, तुम्ही दोघांनी माझी धाय नसली. माझा ही मी आजपर्यंत सहन करत आलो, मी आपलं कानावरनं सहन करत आलो, पण आता माझी सहनशक्ती संपली आहे. म्हणून पुनमे तुझ्या नाकावर टिचून चालू केलाय, निलिया तुझ्या नाकावर टिचून चालू केलाय बघ चटणीचा बिझनेस. हा, नाद करते काय माझा?
आता मिरच्या आणायला कसं आहे गाडी देत नाही ते आता मिरच्या.
नाद करतोय का माझा म्हणाव?
नाही नाही, मिरच्या आणायला.
हा, आणलंय सगळं, आता सगळं मी आणून ठेवलंय आता.
आणि तुम्ही गेलता मग?
दुपारी दुपारी बघाच गेलो तुम्ही, दुपारीच घेऊन आलोय मी.
बरं झालं.
ठिक्यान आणलं या, उद्या दाखवतो तुम्हाला ती फोडून. त्यामुळं तुम्ही काय टेन्शन घेऊ नका.
त्यांना पुनमे तू पसारा बाहेर काढला काढ, मी तुझीच वाट बघत होतो, तू पसारा कधी बाहेर काढते माझा. अगं तुला लाज वाटाय पाहिजे, माझा पसारा काढतोय. आणि निल्या तर कुलप लावतोय, निल्या लाव कुलप. हां आता तुला काय बोलत नाही, वेळ येईल आणि ही देव सगळे वरून बघतोय. बरोबर आहे का नाही पूजा?
आता एवढं काम केलं तुम्ही आणि म्हणते ते कशाचं काम केलं?
हाल लावले ते का नाही? मग काम केलं नाही म्हणते का?
आ अव कष्टाला तुमच्या शब्द नाही म्हणल्यावर काय बोलून उपयोग?
मी दोन गाड्याचं काम मी एकटा करत होतो.
हा
कोब्याला माहित आहे तुला, कोबा करताना हितबोतर भीती घातलेलं.
मग
तुम्हाला सांगतो, माल एकट्यानं ती पोती आणली, टाकला खडी बिडी सगळं. अहो म्या किती त्याला पाणी मारलं आणि हे केलं, आपलं नावच नाही. सगळ्या घराची बालकीनी एकटी झाली. आता तुला घ्यायचे त्याला खोल्या निमे निमे कर की, तुला दोन घे मला दोन दे.
तिन्हीच्या तिन्ही खोल्या तुला आणि एक खोली आम्हाला, आणि त्यातले पसाराही बाहेर फेकते. अगं लाज वाटली पाहिजे तुला. आम्हाला काय व नाही नाही, तू का म्हणती ह्यांनी काम केलं नाही, म्या काम केलं नाही. अगं दिरानं काम केलं. आ आणि मग ते दिराला लय खायला घातलं, त्याची जाणीव नाही. नाही नाही, दिरानं काम केलं तेव्हा नाही तुला जाणीव. धीर तुला फिरायला लावत होता, धीर तुला नवऱ्या संग तुला फिरायला लावत होता.
त्यांनी मला गोड बोलून फसवलंय.
पण मी जा पूनम जा, मी काम करतो, फक्त तू जनावराकडे काय दूध काढायची एवढं रात्री जात. मग स्वयंपाक केला म्हणून कोणाला उपकार सांगत होती. आ फिरत होती गाडीतनं आणि अजून म्हणते गाडी माझ्या नावावर करा.
फिर किती फिर, सगळ्या जगाला माहित आहे पूजे, फिरतो कोण?
मग तुला स्वार्थपणा किती साधायचा आहे. हा फिरतो कोण सगळे जगाला माहिती आहे, कवाच नाही.
आपण सासरवाडीला गेलोय कधी? नाही, मी फिरलोच नाही.
आणि मित्राने बी सांगावा कवा आम्ही जोडीने कुठे गेलोय, फक्त दिघंची नाटपाडे.
नाही नाही, ती दोघं नवरा बायको चावी मारली, माझ्या नावाची गाडी आहे ती पण करत नेतोय. अरे किती पळवून पळवायचं आहे, पण खा माझं, तू माझं खा, खा माझं. देव वरून बघतोय आता किती खातोय आणि खरी गोम कोणाच्यात आहे. हा तर दोस्तानो, तुम्ही आम्हाला सपोर्ट करा.
माझ्या हाताला मुंग्या यायला लागल्या.
मुंगे लागले का तुझ्या?
नाही पहिल्यांदा हवं ऑर्डर आली की मला दवाखान्यात न्यावं, माझा हात लय चालले द्यावं.
बाबा येतो येतो.
मी मिली तर तुमचं लय भजन आहे बघा.
नाही नाही, तसं तसं तू बोल, अपशब्द काय बोलू नको.
अपशब्द काय करायचा आहे मित्रांनो, मी खरंच आत ना आजारी आहे.
तर दोस्तानो, तुम्ही ऑर्डर करा बिनधास्तपणे,
तुम्हाला वाटतंय अगं माझ्या हाताला पूर्णपणे मुंग्या येते, त्या ठेट येते.
काय नाही काय नाही, कॅल्शियम कमी पडले, मॅग्नेशियम कमी पडलं असेल त्यामुळं तसं होतंय. तर मित्रांनो नक्की तुम्ही ऑर्डर करा आणि बिनधास्त, येईल का नाही, मी ऑर्डर करू का नाही, तसला अजिबात ही करू नका.
आणि चटणी तुम्हाला चांगलीच मिळणार, सगळं खोबरं कांदा लसूण सगळं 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 प्रकार मिळणार
एक नंबर ते सगळं काय तुम्हाला काळा झणझणीत मसाला इसूर गावाकडचा बनवलेला चुलीवरचा झणझणीत एक नंबर आणि तुम्ही जर एक दोन चमचे टाकले ना कालवण रगेल झार होणार.
चुलीवरचा अजून.
कसलं बी तुमचं कालवण असू द्या, दररोज साधं कालवण असू द्या, रग्गेल झार होणार. आणि त्या मसाल्याला आपल्या का होत नाही. एकदा तुम्ही घ्या, 1 किलोपासून पुढं आहे बघा, तुम्ही ऑर्डर टाका, तुम्हाला मिळणार. आणि 4 ते 5 एका बाईला सुट्टी असली, कुठं काय लई मोठी वारी असं मोठं ह्याच्यामध्ये एका दिवस लांबल, पण तुम्ही काय तसं काय काळजी करू नका. 100% तुमच्या घरी जसं पत्ता दिलाय तुम्ही, पत्ता मात्र बरोबर टाकायचा, पिनकोड मात्र व्यवस्थित टाकायचा, नक्की तुमच्या घरी येणार 100%. त्याचा वादच नाही, नाद करायचं नाही. गावठी पूजा मसाला चालू झालाय बघा, नाद करायचं नाही.
आणि खरंच मित्रांनो तुम्ही सपोर्ट करा मला. तुम्हाला वाटतंय मी एवढं हे करते, पण जशात तसं वागलं तर घरात घर टिकतं या, दुसरं काय नाही.
हा
तुम्ही म्हणता माझ्यात गोम आहे, तर तुम्हाला माहितीये आता ती कशी वागते. तिनं बाहेर पसारा काढला, मी तिला बोलली पाहिजे का नाही?
हा माझा शेणाचा खड्डा सुद्धा त्यानं मुजवलाय.
हा खड्डा मुजवला म्हणून मी फरशीवर टाकलं शान.
कोण मसर राखतंय? अरे एक दिवस मसरा काय तुझी हिंमत आहे का?
हा मस्त तुमच्या कमेंट आल्या चांगल्या फरशीवर.
हा
अहो तिला कळलं पाहिजे चांगला खड्डा आपण कसा मुजवायचा.
एक दिवस सुद्धा तुझी मसर राखायची शेड राखायची हिंमत नाही.
हा आणि जनावराचाही मागते ते अजून.
हा फकड्या 24 तास वादळात उभा राहून जनावर राखतो या.
तुम्हाला तर माहितीये व्हिडिओ चालू झाल्यापासून ह्यांनी जनावर राखते ते, आणि मी जनावर राखते ते, पण आम्ही म्हणत नाही, राखत नाही ती, राखते ते मस्त, पण ती 5-6 महिने 2 महिने सकट राखत नाहीत पुरती.
हा थोडी अक्कल पाहिजे. मग आमच्यावर विश्वास ठेवून, आमच्यावर विश्वास ठेवून तुम्ही एकदा मसाला खरेदी करा. एकदा मसाला तुम्ही जर वापरून बघितला ना, तुम्ही एक भाकर खातात चाल, त्या ठिकाणी 2 भाकरी खाणार.
तिथं 2 खाणार.
बघा नुसती कालवणाची टेस्ट काय, आपल्या गावाकडची टेस्ट आहे. पुनमे निली, आता तुला बरं वाटलं का? वाटलं का बरं? किती लगा आम्हाला पिडलं तू. हा पिड पिड आता आम्हाला, आमच्या नवरा बायकोया तू भांडणं लावतोय, लाव आता लाव. तर दोस्तानो नक्की ऑर्डर करा, आपल्या गावठी पूजाचा मसाला एकदा अवश्य खरेदी करा.
खरंच मित्रांनो मी उद्या हे करणार आहे, चटणी करणार आहे उद्या.
हा
आता तुम्ही सकाळची मसर हिंडवा आणि परत शर्ट घेऊन या, मी मसाला करते.
हा हा सगळं टकाटक करून तुम्हाला ऑर्डर आज संध्याकाळपर्यंत, उद्या सकाळपर्यंत ऑर्डर टाका.
आणि 5 वाजता परत गाडीवर जावा टाका,
लगेच तुमचं उद्या तयार केलं की लगेच तुम्हाला पाठवून टाकतो. हा बिनधास्तपणे. हा अजून म्हणचाल येईल का नाही, येईल का नाही, असलं मनात बिलकुल शंका नका. एकदा अंतकरणातनं विश्वास ठेवा. हा आणि आपल्या आजपासनं जो आपला नवीन व्यवसाय मसाल्याचा चालू केला आहे त्याला तुम्ही छान प्रकारे खरंच आम्हाला सपोर्ट करा.
सपोर्ट करा आम्हाला.
हात जोडून तुम्हाला विनंती आहे माझी.
माझ्याकडून तर लय मित्रांनो तुम्हाला विनंती आहे, मला खरंच सपोर्ट करा, कारण घरातनं बाहेर काढलंय एवढं वाईट वाटलंय सकाळपासून मी कोरभर सकट भाकर खाल्ली नाही.
संकटात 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 आम्हाला धोका दिलाय, पण असू द्या, देव आहे. आपल्या पाठीशी.
देव बघून घेतोय शेवटी.
भिवू नको.
देव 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 पाठीशी नाही, पण ही मित्र आपल्या पाठीशी आहे.
मी आहे तुझ्या पाठीशी. हा. हा.
त्यामुळं एवढं टेन्शन कोणा सकट घ्यायचं करणं काय पुनमीने निल्यानं करून करून काय उपयोग केला?
तर शेवटचा आपला एक नंबर आहे, व्हॉट्सअप नंबर, गुगल पे, फोन पे तीच नंबर आहे.
9503627101 ह्या नंबरवर तुम्ही ऑर्डर करा.
हा.